News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संपत बारस्करांनी मैदान दिलं, आता खेळाडू घडणार. बारस्कर आणि संग्राम भैय्यांची जोडी खेळासाठी नवा इतिहास घडवतोय. अहिल्यानगरच्या कॉटेज कॉर्नर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या अथक प्रयत्नातून संघर्ष प्रतिष्ठान फुटबॉल अकॅडमीचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते जल्लोषात पार पडला. आजचा विद्यार्थी मैदानाऐवजी मोबाईलकडे झुकतोय. ही साखळी तोडायची असेल तर अशा सुविधा देणं अत्यंत गरजेचं आहे, असा रोखठोक संदेश देत आमदार संग्राम जगताप यांनी क्रीडा क्षेत्रातल्या बदलत्या संधीचं महत्त्व अधोरेखित केलं. या कार्यक्रमात संपत बारस्कर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, किरण बारस्कर, सुहास करंडे, महेश गलांडे, मयूर टेमक, शशी गायकवाड, संदीप दरंदले, घनश्याम सानप, धीरज लोणारे यांच्यासह पालक, खेळाडू आणि प्रशिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शहरातल्या विद्यार्थ्यांसाठी ही अकॅडमी एक सुवर्ण संधी ठरणार अशी आशा व्यक्त केली जात आहे.
रस्ता असेल, ड्रेनेज असेल, पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल किंवा स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल, हे सगळं करत असताना आज क्रीडा विषय देखील तितकाच महत्त्वाचा आहे. कारण कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं की सगळे बरेच लोक कोविडच्या काळानंतर आता मैदानावरती जायला लागले, फिरायला जायला लागले, वॉकिंगला जायला लागले, कोणी जिमला जायला लागले. जे आपल्या परिसरामध्ये छोटे मोठे जे ग्राउंड झालेत तिथं का होईना आपण कुठेतरी गेलं पाहिजे, सातत्याने आपण कुठेतरी एक सराव आपला असला पाहिजे. आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारे संपदाचा निर्णय घेतला आणि आपल्याकडे एक चांगलं फुटबॉलचं मैदान हे आज आपलं सुरू केलेलं आहे. आज मैदानावरती जाण्याची आवश्यकता काय आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की आता मुलं मोबाईल दिल्याशिवाय जेवत नाहीत, टी व्ही समोर बसवल्याशिवाय जेवत नाहीत, असे अनेक वेगळे उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. पेक्षा म्हणजे लाईट, पाणी, वीज या प्रश्नापेक्षा आज आपल्याला हे प्रश्न देखील फार महत्त्वाचे ज्वलंत वाटतात. पण हे जोपर्यंत आपल्या घरात येत नाही आपल्याला जाणवत नाही. दुसऱ्याचा आपण एक दिवस पाहतो, दुसऱ्या दिवशी विसरून जातो. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपले मुलं जर आपल्याला पुढची पिढी जर आपल्याला सक्षम करायची असेल, त्यांना ह्या वेगवेगळ्या सर्दी खोकल्या आजारापेक्षा हे जे आजार आहेत, हे मानसिक जे आजार आहेत, हे न जर व्हायचे असतील तर यांना आपल्याला मैदानावर आणण्याची आवश्यकता आहे. आणि मग तो कुठलाही मैदानी खेळ असो, तो खेळला पाहिजे, तो गेला पाहिजे. जसं आता डॉक्टर बोर्डे साहेबांनी सांगितलं की देशामधली आतापर्यंत झालेली कुस्ती स्पर्धेमध्ये सर्वात मोठी कुस्ती स्पर्धा ही आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडली. तिथं अगदी तुम्हाला सांगतो लहान मुलं सुद्धा यायची, मुली यायच्या. ती स्पर्धा तरी पुरुषांची होती, पण महिला देखील तुम्हाला सांगतो दहा पंधरा हजार महिला तिथं तुम्हाला सांगतो चार दिवसामध्ये येऊन गेल्या असतील. फायनलला तर चार पाच हजार महिला त्यावेळेला होत्या. हे कशासाठी? की पुढच्या पिढ्या घडल्या पाहिजे, कुठेतरी आपण प्रत्येक व्यक्ती तिथपर्यंत गेला पाहिजे. कारण की हे सगळे मुलं जर मैदानावर आले तर आपले कुठेतरी या सगळ्या वेगळ्या वेगळ्या आजारांपासून कुठेतरी आपल्याला यांचा बचाव करता येईल. आता पुढच्या काळामध्ये सर्वात मोठा धोका हा कुठलाही शारीरिक धोक्यापेक्षा मानसिक तणावाचा आहे. कारण की मोबाईलमुळे आपण पाहतो की काही मुलं चुकीचे निर्णय घेतात, कमी मार्क पडले, काहीतरी वेगळी घटना आपल्याला ऐकायला मिळते, कुठेतरी वडील रागवले, आई रागवली, कुणीतरी मित्र बोलला नाही, कुठेतरी मैत्रीण बोलली नाही, वेगळा निर्णय काहीतरी घेतलेला असतो, ते दुःखद प्रसंग त्या कुटुंबामध्ये वाढायला जातो. हे का आजार कुठला आहे? हा शारीरिक आजार नसतो, हा मानसिक आजार असतो. आणि मानसिक आजारामधून जर आपल्याला सुदृढ व्हायचं असेल तर त्याला फक्त आणि फक्त एकमेव पर्याय आहे की तो कुठेतरी शारीरिकदृष्ट्या मैदानावरती गेला पाहिजे, फिजिकल ॲक्टिव्हिटी ही त्याची झाली पाहिजे. आणि म्हणून फिजिकल ॲक्टिव्हिटी किती महत्त्वाची आहे ही आपल्याला अशी पावलोपावली पदोपदी ही वेळोवेळी जाणवती. भले का बक्षीस मोठं असं नसा नका, पण एक स्पोर्ट्समन स्पिरिट हे कायम हे मनामध्ये धगधगतं राहिलं पाहिजे आणि त्याच्यातनं हे मुलं आपले मैदानावरती आले पाहिजेत. मुलगी जरी असली हरकत नाही, पण तिला मैदानावरती उतरा, कुठंतरी आपल्याला एक वेगळ्या वातावरणामध्ये ती सगळेजण फिजिकली फिट होण्याकरता आणि त्याच्यातनं मेंटल स्ट्रेस हा कुठेतरी रिलीव्ह होण्याकरता आपल्याला कुठेतरी केलं पाहिजे. शासन देखील आपण पाहिलं तर शासन देखील या स्पर्धा घेतं. आता इंटरनल म्हणजे महसूल विभागाच्या स्पर्धा होतात, महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या विभागांच्या मैदानावरती स्पर्धा होतात, अशा प्रत्येक ठिकाणी स्पर्धा होतात. त्याचं कारणच एकमेव आहे की कुठेतरी सगळा ताणतणाव कमी करायचा असेल, मानसिक आपल्याला जर कुठेतरी सक्षम व्हायचं असेल तर याच्याकरता मैदानाशिवाय पर्याय नाही. म्हणून त्यामुळे आज संपतदादा संघर्ष प्रतिष्ठान यांचे मनापासून मी या ठिकाणी चांगला उपक्रम राबवल्याबद्दल अंतःकरणापासून त्यांचं अभिनंदन करतो.
आज आपल्या संघर्ष प्रतिष्ठानमार्फत जे आपण फुटबॉल ग्राउंड आपण इथं तयार केले, तर ज्यावेळेस पाच वाजता पाच साडेपाच पाच वाजता ज्यावेळेस इथं मी आलो, आल्यानंतर सगळ्या ज्या मुलांशी संवाद साधला, त्यांना सगळ्यांना भेटल्यानंतर मी विचारलं की जे कोणी भेटले ते कोण कुठं कुठं राहतं, तर बऱ्यापैकी जे लोक आहेत हे जवळपास नंदननगरमधले आणि आजूबाजूच्या परिसरामधले. तर मग त्यांच्या भावनेतून एक गोष्ट लक्षात आली की मुलांना खेळायची मनापासून इच्छा आहे, पण त्याला ग्राउंडच नाही. मग त्याच्यामुळं माझीसुद्धा हे स्थानिक नागरिकांना एक विनंती आहे की ज्यावेळेस दहा मुलं हे इथं खेळायला येतील तर दोन बाहेरचे बी येणार आहेत आणि जे दोन बाहेरचे चांगले असले तरच आपण त्यांना इथं ठेवणार आहेत. जर खराब कोणी इथं बाहेरचं कोणी आलं तर त्याला बाहेर पाठवायची संपूर्ण जबाबदारी आमची आहे. त्याच्यामुळे स्थानिक नागरिकांनी आपल्या लेकराबाळांना खेळून नाही आणि आपण सुद्धा घरातले जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी या ग्राउंडवर यावं. त्याचं कारण सांगतो की हा जो ओपन स्पेस आहे हा जवळपास एक एकरचा ओपन स्पेस आहे.
याच्या सगळ्या बाजूनी आपण वृक्षारोपण करत आहोत आणि सगळ्या बाजूने आपण तारेचं कंपाऊंड करत आहोत. अशाच प्रकारचे जवळपास प्रभागामध्ये दहा ओपन स्पेसला अंदाजे एक आठ पाच दिवस एक महिनाभराच्या आत आपण माझी वसुंधरा जे अभियान किंवा माझी वसुंधराचे जे आपल्याला अहिल्यानगर महानगरपालिकेला पैसे आलते तर त्याचा जो निधी आहे तो निधी आपण आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्फत आपल्या भागासाठी जास्तीत जास्त उपलब्ध केलेला आहे आणि त्याच योजनेतून हे आपला प्रकल्प झाडांचा मार्गी लागत आहे. आणि जसं भिस्तबाग महालाच्या ठिकाणी कोणी आलं मला माहीत नाही कल्पना, पण वार्डामध्ये आपण वृक्षारोपणाचं जे काम हाती घेतलेलं आहे तर ते पाच हजार वृक्ष लावण्याचं कामाची वर्क ऑर्डर ही अहिल्यानगर महानगरपालिकेची झालेली आहे आणि त्याच माध्यमातून आपण आपल्या प्रभागात सर्वाधिक झाडं आपण लावणार आहोत. आणि सगळ्यात मेन म्हणजे याच्यात आपण सगळे जे मोठे डीपी रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, सगळे जे ओपन स्पेस आहेत या सगळ्या ठिकाणी आपण झाडं लावणार आहोत. आणि झाडाची साईज सुद्धा जवळपास आत्ता आपण तिथं झाड लावलेलं आहे त्याच्यापेक्षा बी मोठ्याली झाडाची ऑर्डर आपण केलेली आहे. त्यावेळेस आमदार संग्राम भाई जगताप यांच्यासारखे सहकारी मार्गदर्शक लाभले, त्यांनी आम्हाला शिकवलं की तुम्ही समाजाचे काम कशा प्रकारे केलं पाहिजे आणि त्याच्यामुळेच आज या अहिल्यानगर शहरामध्ये मी छाती ठोकून सांगतो की सर्वाधिक निधी, सर्वाधिक विकास काम हे आपल्या प्रभागात चालले आणि येणाऱ्या काळात निश्चितच हा प्रभाग शहरात सगळ्यात सुंदर, स्वच्छ, हरित हा निर्माण होईल याची मला खात्री आहे. उदाहरणार्थ भिस्तबाग महालाचं आता काम चाललंय, ते कोणत्या दिशेने चाललंय आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला कळतं, किंवा आपल्या अंतर्गत कॉलन्यामधील विकास कामाबद्दल आपल्याला कल्पना आहे. म्हणजे जिथं मंदिर बांधायचं असेल तिथं मंदिर, जिथं अध्यात्माची गरज आहे, मंदिराची गरज तिथं मंदिर आहे, जिथं शिक्षणाची गरज आहे त्या ठिकाणी शिक्षणाला स्कोप आपण देतोय, जिथं आज खेळण्याची गरज आहे त्या ठिकाणी खेळण्याला आपण स्कोप देतोय. म्हणजे शहराच्या सर्वांगीण विकासाकडे आपलं सर्वांगीण ध्येयाने नजर ठेवून हे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे नगरसेवक करतो, मी असं जाहीरपणे सांगतो. आणि गेल्या अनेक वेळा समजा आपण पाहतो की आमदार साहेब आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर त्यांना हिंदुत्ववादी नेते म्हणून बोलतेत, पण एक आम्हाला तुमचा एक अभिमान आहे की तुम्हाला महाराष्ट्रात बोलावं लागलेत, हे आमच्यासारख्या नगरकरांना तो अभिमान आहे. आणि जसं मी मागं बी बोलून दाखवलं होतं की मुळातच आमच्या रगात भगवा झेंडा पताका आपल्या सानप, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण हिंदुत्ववादी विचाराने आणि अध्यात्माचा विचार हा टिकलाच पाहिजे, कारण की अध्यात्माच्या विचारावर आपल्या लोकांची संस्कृती टिकण्याचं काम चालू आहे आणि आपली पुढी पुढील जी पिढी आहे तिला चांगलं ज्ञान देण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आध्यात्मिक विचार आपले तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.